मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवत आहे मूग डाळीची भजी. हे बघा, ही मूग डाळ मी भिजवून घेतलेली आहे आणि आता दोन वेळा धुवूनही घेतलेली आहे. हे हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. कोथिंबीर कमीच आहे, कढीपत्ता, हे जिरं, हळद आणि आपल्याला भजी नरम लागत असतील तर आपण सोडा टाकू शकतो, नाही टाकला तरी कुरकुरीत भजी होती. आणि मीठ चवीप्रमाणे एवढं आपल्याला घ्यायचं आहे. आता ही डाळ मी परत एकदा धुवून घेत आहे. ही डाळ धुवून आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. दोन वेळा वाटावं लागेल. हे बघा, लसूण, हा कढीपत्ता मी धुवून घेतलेला आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या हे बघा अशा तोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे पटकन मिक्सरमध्ये बारीक होतात. याच्यामध्ये आपण थोडं अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. आता हे सर्व आपण वाटून घ्यायचं आहे. एक वाटून घेतलेला आहे. ह्याची आपल्याला आज भजी करायची आहे. आता हे वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आपण याच्यामध्ये हळद, थोडासा खायचा सोडा, आणि हे मीठ, हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं चांगलं मिक्स झाल्यानंतर याच्यात आपण एक कांदा कापून टाकू.
हे बघा, हा एक कांदा मी कापून घेतलेला आहे. हा कांदा ह्याच्यात टाकायचा आणि एक अर्धा चमचा ओवा, हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे हे बघा, कढई ठेवून तेल टाकत आहे. तेल थोडं जास्त टाकायचं म्हणजे भजी तळून निघतात चांगले. आता तेल गरम होईपर्यंत थांबू. तेल चांगलं गरम झालं की आपण भजी करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, आपण आता भजी करून घेऊ. हे बघा फुगले. कमी गॅसवर तळून घ्यायचे. एकदा तेल गरम झालं की कमी गॅसवर ही भजी छान तळतात.
बघा, आपले तळून झाले मुगाच्या डाळीचे भजी आणि हा सॉस.